आजचा प्रश्न आहे की ऊस पिकामध्ये आंतरपीक लावावं का? जर उत्तर होय असेल तर कोणतं आंतरपीक लावावं? चला तर पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मला विचाराल तर माझं उत्तर नक्कीच होय असेल. होय, तुम्ही ऊस पिकामध्ये आंतरपीक लावलं पाहिजे, पण ते लावण्यासाठी काहीतरी अटी आहेत, त्या तुम्हाला सुरुवातीला समजून घेणं खूप गरजेचं आहे. अटी अशा की तुम्हाला अशा आंतरपिकाची निवड करायची आहे जे आंतरपीक आपल्या मुख्य म्हणजेच ऊस पिकाबरोबर स्पर्धा करणार नाही. स्पर्धा कशासाठी? जागा, हवा, प्रकाश संश्लेषण, जमिनीमधून येणारं पाणी आणि अन्नद्रव्य, या चार ते पाच गोष्टीसाठी ते आंतरपीक जर आपल्या मुख्य पिकाबरोबर जास्त प्रमाणामध्ये स्पर्धा करत नसेल तर तुम्ही शंभर टक्के ते लावलं पाहिजे. हे झाले पहिली अट. आणि दुसरी अट काय आहे की आंतरपीक आपल्याला फक्त सुरुवातीच्या तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये लावायचं आहे. म्हणजे लागवड झाल्यानंतर लगेच तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला आंतरपीक लावायचं आहे आणि सुरुवातीच्या तीन ते चार महिन्यामध्येच आंतरपीक घ्यायचं आहे, पुन्हा नंतर तुम्ही घेऊ शकत नाही. असं का? तर या कालावधीमध्ये आपल्या ऊसाची उंची खूप कमी असते. मुख्य पीक म्हणजे ऊस आणि आंतरपीक याच्यामध्ये कोणत्याही बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपसिक संबंध येत नाही, स्पर्धा होत नाही आणि दोन्ही पिकांमधून आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ आणि उत्पादन मिळू शकतं. ठीक आहे, ऊस पिकामध्ये आंतरपीक लावावं. कोणतं आंतरपीक लावलं पाहिजे मित्रांनो? कालावधीनुसार वेगवेगळं आंतरपीक आहे, म्हणजे कोणत्या सीझनमध्ये कोणतं लावलं पाहिजे हा भाग वेगळा आहे, परंतु मी तुम्हाला लिस्ट सांगणार आहे. बघा, ऊस पिकामध्ये तुम्ही कोथिंबीर, टरबूज म्हणजेच कलिंगड, फ्लावर, कोबी, कांदा, सोयाबीन, हरभरा, पालक, मेथी, भुईमुग किंवा बटाटे यापैकी कोणतंही एक आंतरपीक त्या ठिकाणी निवडू शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला कोणतं आंतरपीक निवडायचं असेल ते देखील घेऊ शकता. फक्त कमी हाईट असलेलं अडीच ते तीन महिन्याचं पीक तुम्हाला निवडायचं आहे आणि जास्त जमिनीवर पसरणार नाही अशा प्रकारचं पीक निवडायचं आहे. मित्रांनो, आणखीन एक तुम्हाला बोनस सल्ला देतो. तुम्ही जर आंतरपीक म्हणून हिरवळीची पिकं जसं की ताग त्यांच्या जर निवडलं, त्यांची वाढ जर फुलोऱ्यापर्यंत तुम्ही नेली आणि मग ती जर तुम्ही तशीच जमिनीमध्ये दोन सरीच्या आतमध्ये गाडली तर मित्रांनो अतिशय बेस्ट क्वालिटीचा बेसल डोस त्या ठिकाणी तो होऊ शकतो. पिकाला चांगल्या प्रकारचे अन्नद्रव्य मिळतात, मातीचा जो पोत आहे तो सुधारला जातो आणि तुम्हाला जबरदस्त म्हणजे एकरी जर शंभर टन ऊसाचं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही एकदा ट्राय करा, दोन सरीच्या मध्ये हिरवळीचं पीक लावा आणि ते जमिनीमध्ये गाडा, रिझल्ट मला सांगा. आंतरपीक घेण्यासाठी आणखीन एक आट मला अशी वाटते की तुम्हाला पट्टा पद्धतीने ऊस पिकाची लागवड करणे गरजेचं आहे. म्हणजे कमीत कमी साडेतीन ते चार फुटाच्या वरची सरी तुमची असणं आवश्यक आहे. जर दोन ओळीमधील अंतर, दोन सरीमधील अंतर खूपच कमी असेल, पहिली गोष्ट त्या ठिकाणी आंतरपीक लावता येणार नाही. दुसरी गोष्ट खूप दाटी होणार आहे, आपसापात ती त्या ठिकाणी स्पर्धा होऊ शकते पिकांमध्ये. त्यामुळं जर तुमच्या ऊसाच्या दोन सरीमधील अंतर जास्त असेल, साडेतीन चार फुटापेक्षा जास्त असेल, त्याच वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी आंतरपीक लावायचं आहे. हे होतं ऊस पिकामध्ये आंतरपीक लावावं का या प्रश्नाचं अगदी सोप्यामध्ये उत्तर. तुम्हाला हे उत्तर कसं वाटलं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ऊस पिकामध्ये आंतरपिकाबद्दल तुमच्या मनात इतर कोणतेही प्रश्न असतील तर प्रश्न कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देणार आहे.
आणि अजून देखील जर तुम्ही Krushi Doctor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक केलं नसेल तर लगेच करा आणि तुमच्या इतर शेतकऱ्यांना देखील सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.